शिवपुराणात शंकराचे अत्यंत लाभदायक आणि अचूक उपाय तुमच्या कोणत्याही कठीण समस्येवर अचूक उपाय. चला तर जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. नंबर 1, नंदीच्या कानात आपली इच्छा कशी सांगावी? आपण जेव्हा भगवान शंकराकडे आपल्या मनातील गोष्ट सांगत असतो तेव्हा बेलपत्राची दांडी आपल्या करंगळीजवळील बोट आणि अंगठा याने धरून जेव्हा आपण नंदीच्या कानात सांगू तेव्हा ते बेलपत्र नंदीवर तो हात ठेवून मग आपल्या मनातील इच्छा कानात सांगावी. ते बेलपत्र अशोक सुंदरीला वाहावे. असे केल्याने देवादिदेव महादेवांना माता पार्वतीचे ऐकावेच लागल. नंबर 2, शिवलिंगावर पहिले बेलपत्र वाहून त्यावर जल वाहिले जाते, ते रोगमुक्तीसाठी. नंबर 3, शिवलिंगावर पहिले बेलपत्र वाहून नंतर जल वाहत असाल तर ते रोगमुक्तीसाठी असते. खूप जास्त स्वास्थ्य असेल तर पहिले एक लोट दुधाचा आणि एक लोटा जल शिवलिंगावर एक बेलपत्र ठेवून मग समर्पित अर्पित करावे. नंबर 4, जर जीवनात अडचणी येत असतील आणि एक समस्या सुटत नसेल तर दुसरी समस्या येत असेल, एक काम जरूर करा. बेलाच्या झाडाखाली मुळापाशी लाल चंदनाचे पाणी एक लोटा प्रत्येक सोमवारी अर्पण करायला सुरुवात करा. आपोआप तुमच्या जीवनातील सर्व अडचणी सुटायला सुरुवात होईल. नंबर 5, भगवान शंकराला जल अर्पण केल्यानंतर थोडेसे उरलेले जल जर नंदीचा जो उचललेला पाय असतो त्यावरती जल अर्पित करावे आणि भगवान नंदीच्या कानात सुयशाचे नाव घेऊन जो आपली मनोकामना हळूच नंदीच्या कानात बोलून जातो त्याची मनोकामना साडेसाती 3 महिन्यात पूर्ण होते आणि सुयशाचं नाव घेऊन नंदी त्याला शिवाच्या समर्पित करून देतात. नंबर 6, शास्त्रात सांगितले आहे की पत्रिकेमध्ये राहू केतू तुम्हाला त्रास देत असेल तर एक सफेद फूल घेऊन 21 वेळा आपल्यावरून उतरवून राहूचे स्मरण करून भगवान शंकराच्या चरणावर समर्पित करावे. जलाधारेतून पाणी खाली पडते त्या ठिकाणी राहू जीवनात कधीच कष्ट देणार नाही.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज लाईक करा. धन्यवाद.